Hello guys, welcome back to my channel. So आज आहे रंगपंचमी. अ, तर सकाळी आम्ही काही रंगपंचमी वगैरे असं सेलिब्रेट वगैरे नाही केली. अ, तर तुम्हा सगळ्यांना रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. परवा असं काही नाही की रंगपंचमी रंगपंचमीच्याच दिवशी करायला पाहिजे, उद्या पण करू शकतो, परवा पण करू शकतो. सो आज तर काही सेलिब्रेट केली नाही आहे. उद्या जर केली किंवा परवा केली तर मी व्हिडिओ टाकेल. अ, तर आता आहे म्हणजे आज तर सुट्टी होती. अ, सकाळी काय जेवलो, झोपलो, उठलो, बस एवढंच. तर आता आम्ही बनवणार आहोत दहीवडा. तर त्याची रेसिपी तुम्ही बघा आणि सांगा कसा झाला. अ, तर आज स्पेशल संध्याकाळी म्हणजे आता आपण बनवणार आहोत दहीवडा, अ, जी माझ्या सासूबाईंची स्पेशालिटी आहे. तशा बऱ्याच त्यांच्या स्पेशालिटी आहेत. त्याच्यातली एक म्हणजे अ, दहीवडा, दुसरं आहे फिश फाय फ्रायवाली, हं, थर्ड आहे अ, पुरणपोळी. या तीन तर एकदम म्हणजे टॉपवाल्या आहेत. बाकीच्या म्हणजे बऱ्याच आहेत, पण या तीन एकदम भारी बनवतात. सो आज आपण बनवणार आहोत दहीवडा. म्हणजे बघू, तुम्हाला पूर्ण रेसिपी दाखवेल. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर हे आहे दहीवड्यासाठी लागणारे साहित्य. ही डाळ आहे, हे चटणी वगैरे. तर स्टार्ट करूया आपण. ही दही आहे, ती फेटून घेतली आहे. त्याच्यात थोडंसं नमक टाकलं आहे. नमक टाकल्यानंतर त्याच्यात आपल्याला टाकायचं आहे साखर घेतली, जी अशी बारीक दळून घेतली मिक्सरमध्ये आणि मग तिची पावडर ॲड केली आहे. तुमच्यानुसार घेऊ शकता, तुम्हाला एकदम म्हणजे आंबट गोड जसं हवं आहे तसं नमक आणि साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिक्स करायचं आणि हे छानपैकी मिक्स करून आता आपल्याला याला ठेवायचं आहे फ्रीजमध्ये. हे मस्त गार व्हायला पाहिजे, तोपर्यंत आपण बाकीचं आपलं प्रिपरेशन करूया. चला मग आता नेक्स्ट स्टेप आहे डाळ, जी आपण सकाळपासून म्हणजे भिजवत ठेवली होती. तर आता हिला आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायची आहे. तर याची आपल्याला सॉफ्ट अशी पेस्ट बनवायची आहे. तर साईड बाय साईड आपण आता तिखट चटणी बनवून घेऊ. तर ह्या थोड्या मिरच्या घेतल्या बारीकवाल्या ज्या तिखट असतात, त्याच्यात थोडंसं पुदिना टाकायचा, कोथिंबीर टाकायची आणि डाळ्या घेतल्या आहे. सो हे मिक्सर छानपैकी मिक्स करून आपली ग्रीन चटणी एकदम रेडी आहे आणि थोडंसं नमकही त्याच्यात ॲड केलं होतं. सो आपली ग्रीन आणि रेड चटणी तयार आहे. रेड चटणी बनवण्यासाठी चिंचेचं पाणी आणि गूळ हे गॅसवर थोडा वेळ असं थोडं घट्ट होईपर्यंत गरम करायचं आहे, नंतर ते काढून घ्यायचं. आता एका पातेल्यात आपण दोन ते तीन ग्लास पाणी ठेवलं आहे आणि त्याच्यात थोडंसं हिंग टाकलं आहे आणि हे थोडा वेळ गरम होऊ द्यायचं आहे. हे गरम झालं की त्याच्यात आपल्याला नमक टाकायचं आहे. आपण जे डाळ्यांचं पीठ तयार करून घेतलं त्याच्यातही आपल्याला नमक ॲड करायचं आहे आणि अशा पद्धतीने फेटायचे जोपर्यंत ते पीठ हलकं नाही होत. ते पीठ हलकं झालं आहे की नाही हे चेक करण्यासाठी एका ग्लासमध्ये थोडंसं ते पीठ टाकून बघावं आणि ते जर तरंगलं त्याच्यात तर समजायचं आपलं पीठ परफेक्ट आहे. तर आता तेल गरम करत ठेवलं आहे. तेल एकदम छानपैकी गरम झालं की त्याच्यात आपण हे असे गोळे सोडायचेत वड्याचे. मीडियम आकार ठेवा, जास्त जाड जास्त बारीक नको. एक जो छोटूसा दिसतोय तो आम्ही जस्ट ट्रायलसाठी टा ॲड केला होता. बाकी तुम्ही सम प्रमाणात सम आकाराचे सारखे सारखे गोळे बनवून घ्या. थो तर आम्ही एका टायमाला जेवढे मावू शकतात तेवढे सगळे वडे टाकून घेतलेत. तर प तेल प्रॉपर गरम पाहिजे यासाठी, म्हणजे एका साईडने प्रॉपर ते भाजले जातील आणि एका साईडने प्रॉपर फ्राय झाले की मग त्यांना आपल्याला साईड चेंज करायची आहे, दुसऱ्या साईडने छानपैकी भाजून घ्यायचे. आता आपण साईड चेंज केली आहे. आता हे छानपैकी फ्राय झाले की यांना डायरेक्ट आपल्याला ते पाणी जे होतं ना, जे आपण गरम करून हिंगत ॲड टाकलं होतं त्याच्यात ॲड करायचे. तर आता हे साईडला करून घ्यायचं आणि आपण बाकीचे वडे तोपर्यंत तळून घेऊया. तर आपण आधी जे वडे टाकले होते पाण्यामध्ये ते गार झालेत आणि पाणी ते प्रॉपर शोषून घेतलं त्यांनी. तर ते पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि वडे असं प्लेटमध्ये ठेवायचे. त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे घेऊन घ्या तीन चार वडे एका प्लेटमध्ये. त्यानंतर त्याच्यावर आपण जे दहीचं सारण बनवलं होतं ना, तर ते टाकायचं आहे आपल्या आवडीनुसार. तुम्हाला जेवढं आवडत असेल तेवढं. दही आवडत नसेल तर दही स्किप कसं करणार, दहीवडा आहे. अ, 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 दही स्किप करायची असेल फक्त फ्राय केलेला खा मग बेस्ट. तर त्याच्यानंतर दही टाकून झाल्यानंतर याच्यात आपल्याला ॲड करायची आहे गोड चटणी, जी चिंचेची आणि गुळाची आहे आणि जिला आपण थोडं गॅसवर शिजवून घेतलं होतं आणि नंतर गार केलं होतं. तर ही आहे चिंच आणि गोडाची चटणी. तर तुमच्या आवडीनुसार गोड जास्त आवडत असेल तर जास्त टाका, कमी आवडत असेल तर कमी टाका. त्यानंतर आता आपल्याला याच्यात टाकायची आहे तिखट चटणी, जी आपण चटणी पुदिना वगैरे याची बनवली होती, तर ती पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, जेवढं तिखट हवं तेवढं. तोंडाला पाणी येतं आहे ना, खरं सांगा, खूप सुंदर दिसतंय ते. मला आधी दहीवडा आवडायचा नाही जास्त, म्हणजे मला दहीवडा आवडतच नाही, पण मी खाते घरी बनवला तर खूप छान लागतो खरं. भाजून त्याची पेस्ट केली होती तर ती पण ॲड केली लास्टला. आणि त्यानंतर आम्ही थोडं सकाळी आळूवड्या फ्राय करून म्हणजे वाफवून ठेवल्या होत्या, तर त्या आपण आता फ्राय केल्या खाण्यासाठी. सो असा काहीसा होता आमचा आजचा दिवस.
दहीवडा पाहून तोंडाला पाणी आलं ना, मग जा आणि जाऊन बनवा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कॉमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन तुम्ही हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. पुन्हा भेटू परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.